कसं आहे? दाखवून तुला तो पण आंबा दाखवून. हे आपलं आहे, खालचं आपलं आहे. थांब, थांब, थांब. काय ते याला.
हे काय आहे? हे खालचं आलेलं?
त्याचं रोप आहे.
ओके.
आता आवणीच्या टायमाला हे काढणार आणि तिथं नेऊन लावणार.
आणि इथं काय लावणार?
इथं बघू आता. हे खाली बघ भात कसा.
वा.
आता आहे ना, इकडे रोप आहे. आता आवणीच्या टायमाला हे काढणार आणि जे खाली पाणी साचवलंय ना, त्याच्यामध्ये आवणी होणार त्याची.
ओके.
हे रोप आहे, अजून बारीक आहे. स्मेल बघ इंद्रायणी, तुला असा पण
हां. ही विहीर, एवढं पाणी आहे विहिरीला?
असं पावसाळ्यात ना. असे वरनं बारीक वाटते, उतरल्यावर लय मोठी वाटते.
कशाला उतरायचं आहे त्याच्यात? ओ, मासे नाही आहेत का ह्याच्यात?
आहेत, बेड झोपायला.
मग त्याच्यावर राहत असतील.
कोण राहणार आहे? चिंचेचं झाड जरा लय चिंचा लागतात, लय बेकार. इकडनं खाली गेलं ना या रस्त्याने, इकडे एक 10 गुंठे जागा आहे.
ती आपली 10 गुंठे ती आत्ता घेतलेली.
हा, ती वरती आहे, तिथं रस्त्याने जातात तिथे. तुला जायचं का ते? अरे, यांनी रोप काढून ठेवलं, खराब होतं. आपल्याने अरे इथं ठेवलेलं आहे ना रोप काढून, खराब होतं.
हम्म, हम्म.
येऊ आपण थोड्या वेळाने अजून. आता तसं त्या बांधावर न जाऊ मग, चल.
आता तिकडे कसं जायचं?
चल फिर मग, कामाला पुढे जाऊ दे नाही तर.
गावाबद्दल माहिती आहे सगळं. आता लग्न झाल्यापासून तू आली नाही तर मग काय करायचं, म्हणून आणलंय तुला.
म्हणून तर सांगा.
आणि आली पण कोणत्या टायमाला, पावसाळ्याच्या. हे कसलं झालंय इथं सगळं.
मला सगळे म्हणून म्हणतात, आज सकाळी मोठं बाबा म्हणतात भात लावायला चला, म्हणलं येते आवरून.
बघा आवरून उतरती का गाळात?
आले ना मग मोठे बाबाच दिसत नाहीयेत. आपला अजून कुठं लावायचंय तेव्हा?
आपल्या या इकडनं काढायचं या शेतातून, तिथं खाली काय हा थोडा टाइम आहे याला अजून.
पण अजून झालंच नाहीये ना ते. हे.
इकडून काढायचं आणि तिथं खाली जे दिसतंय ना तिथं लावायचं, तिथं चिचेच्या वावरात.
हम्म हम्म. आणि मग इथे काय करायचं?
इकडचं बघता येईल. तर मला पण एवढी नाही का आयडिया, जेवढं मला माहिती तेवढं सांगतो तुला. नको वड्याला जायला कादंबरी, लय पाणी असेल तिथं.
<laughs> नाना आले. झऱ्याला जायचं ना आपल्याला, ओढ्याला कुठं?
नाना आले रे.
हम्म.
विहीर मस्त आहे ना?
हो.
ढकलू का तुला?
बघा तुमची पोटा मला ये.
तू नाही बुडायची वेली,
कुठं चालले नाना?
तू नाही बुडायची त्याच्यात.
का?
<laughs> फुगून वर येशील.
वाईट होता तो. फुगून फुगून वर केव्हा येईल मी मग समजा.
सॉरी सॉरी. हा
फुगून वर जेव्हा येईल तेव्हा.
अरे तू बुडणारच नाही तर. करू का पण? भेटला का?
शोधतीये पिकलेलं.
नाही भेटायचं तुला.
ते मोठं वाला बघते ना. सोडू?
पिकला असेल तर तोड.
पिकलेला नाहीये.
मग कशाला तोडती, खराब कशाला करते ते?
घरी जाऊन पिकू. हे कोणाचं आहे?
ते पबू नानांचंच आहे.
हा मग नाना काय बोलणार आहे? नाना सांगितलं. चला. काय माहिती.
बघ बोललो होतं ना.
डोळे उघडलेत का?
नाही उघडले अजून.
कसे उघडतात बघा बरं.
पिकलेलं शोधत होते, पिकलेलंच नाहीये.
पिकलेले. पिकलेले पक्षी
पुढच्या झाडाला.
पाखरं ठेवतच नाही पिकलेले, खाऊन घेतात वरचे.
हा ना. हे बघा, पिकेल ना?
खुश का?
हे काय आहे?
काकडी.
ती कधी येणार?
येईल आता 8-10 दिवस.
ती छोटी छोटी आली असेल ना?
बारीक एक.
बघायची का? बघूया.
तू बिन फालतू करू नको काय, तू चल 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 इकडून.
हे काय? फक्त बघायचंय मला कशी असती.
चला इकडे चला चला. ए काय लहान पोरावानी करते का?
बघूयात कशी असती.
हा तर लय लावायचे नाकाने कांदे सोलाय. मी माझ्या आईच्या गावाला जाते, शेतात काम करते.
मी कधी म्हणलं नाहीये हे.
मला लय आवडायचे शेतात फिरायला.
अजिबात नाही, मी कधीच म्हणलं नाही. मी म्हणलं मला शेती येत नाही, मला माहित नाही.
काय वागली
गप्पा, खोटं नका बोलू.
खोटारडे तू आहे मला पण
चल.
भरला.
मम्मीच्या गावाला आमच्या फक्त लिंबाची झाडं होती, त्यात काही शेतीचा
काय विदर्भात राहायची काय तू? हा
हा. नानी कुठे आहे? नानी
गेली बात लावायला. तर तिथं आपलं मशान भूमी. तिथं काय शेती काकडी.
ती आता कशी हिरवी काकडी येते ती नाही लावली?
तीच आहे ना.
नाही हो, ती एकदमच हिरवी येते ना ती.
येते नाही ते आपल्याकडे नाही जमत.
चलो, आधी कधी येणार?
7 वाजता तशी बांधायची वर तिकडे नाही एक एक घेऊन.
आता एवढे कष्ट घ्यायचे का तिला एक एक उचलून लावत बसायला?
आता हे असा एक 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 येल बांधायचा प्रत्येक तळ घ्यायची वर बांधायची.
मग आता ते कधी बांधणार तुम्ही?
आता 2 दिवसांनी बांधायची. प्रत्येक
हम्म.
काकडी खराब होत नाही ना पाऊस चालला तरी.
चला. हे कोणाचं आहे?
ते जाऊन यांची.
हो ना.
कुत्रे आपले आहेत काय तू?
नाही नाही,
Thank you.
आपले पळाले घरी मग आलते.
हा का?
चंपा आली होती मागाशी.
आहे ते बसूनच असते दिवसभर.
हम्म.
तिने यांचं पॉप्युलेशन वाढवायचा ठेका घेतलाय वाटतंय.
काही नका बोलू.
हा ना.
गाडी आणली मोटरसायकल.
टू टू व्हीलरच आणली, गाण्याची घेऊन आलो.
Let's go. कसं आहे शेत?
तुलाच विचारलं बाई, काय मी तुला दाखवायला आणलंय का तू मला दाखवायला आणलंय शेत?
बघा, 4 महिन्याने घेऊन आले शेत दाखवाय. ते काय बांधलंय?
ते याच आहे, नानांचा एक बैल वारला होता ना, बैल का काय.
असं का काय लावलंय मग? शी.
ते पुरला होता इथं, तो परत भेटला त्यांना.
अरे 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 अरे.
अरे अरे काय.
अहो पण ते कसलं बी काय दिसतंय.
तर गावाला आल्यावर ह्या टू व्हीलरच परवडतात पण.
चल.
तो जो आपण बघितला ना तिथं शेतात, ते पाझर तलावावरनं पाणी येतं आणि डोंगरा बिंगरांमधनं येतं ना ते.
हम्म.
आता बघ, हे दोन डोंगरांचा स्लोप आहे, ते पाणी सगळं तिकडं जमा होतं.
हम्म.
ते तिकडनं या ओढ्याच्या मार्फत आहे बघ, तिकडं जातं आपल्या पहिलं शेतात, शेतातनं ते चिचेच्या खासरातनं इकडे येतं, इकडनं खालच्या ब्रिज खालून इकडून जातं, मग ते आपल्या वाडीत येतं.
हम्म हम्म.